नमस्कार पशुपालक मित्रांनो, आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपणा सर्वांसाठी वेगवेगळ्या देशी गायींची माहिती आपल्यासाठी घेऊन येत आहोत. भारतीय वंशाच्या देशी गायींमध्ये थारपारकर या जातीची आज आपण माहिती पाहणार आहोत. थारपारकर गाय भारतीय वंशाच्या प्रमुख पाच जातींपैकी एक असून जास्तीत जास्त दूध देणाऱ्या गायींमध्ये तिची नोंद आहे. कमीत कमी उत्पादन खर्च व जास्तीत जास्त दुग्धोत्पादनासाठी ही गाय प्रसिद्ध असून राजस्थानमध्ये हिला मलानी या नावाने ओळखतात. गायीचे संगोपन करणे अतिशय सोपे. सुका चारा तसेच ओला चारा या दोन्ही चाऱ्यांवर गायीचे संगोपन करता येते. थार वाळवंटावरून या गायीचे थारपारकर हे नाव पडले असून गायीला अतिशय उष्ण वाळवंटी प्रदेशातील वातावरणही सूट करते, तसेच अतिशय थंड वातावरणातही गाय राहू शकते. या गायीची हिंदू पौराणिक ग्रंथानुसार ही गाय भगवान श्रीकृष्णाकडे पण ह्याच गायी होत्या अशी मान्यता आहे. गायीचे स्वरूप पाहून भारतीय देशी गायींमधील सर्वच गायींमध्ये ही गाय अतिशय सुंदर आणि देखणी असल्याने जास्तीत जास्त लोकांकडे ह्या गायीची असल्याचे लक्षात येते. वार्षिक दूध उत्पादन एका वेतामध्ये अडीच हजार ते तीन तीन हजार लिटर इतके आहे. दिवसाकाठी गाय बारा ते सोळा लिटरपर्यंत दूध देऊ शकते. इतर गायींच्या तुलनेत अतिशय पौष्टिक दूध या गायीचे असून मागणी.